मित्रांनो, आपण आलो आहे महादेवाचं दर्शन करायला तपोवनामध्ये. तसं मित्रांनो, दर श्रावण सोमवारी इथं यात्रा भरत असते आणि तर हे तपोवन मित्रांनो वाशिम जिल्ह्यामध्ये आहे आणि तालुका मालेगाव आहे. तर आपण दरवर्षी दर्शनाला येत असतो तपोवनामध्ये आणि यावर्षी पण आलो आहे आपण वेळात वेळ काढून तपोवन इथे दर्शन करण्यासाठी. आणि एकदम प्राचीन मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि नारळ बघू आता पुढे चालला, पुढं असतील ना नारळ अजून भरपूर, नारळाचे दुकानं भरपूर येतात इथून पुढं. तर बघू शकता मित्रांनो, संपूर्ण जंगल आहे साईडनं आणि जंगलामध्ये मंदिर आहे मित्रांनो, एकदम मोठं मंदिर आहे. आणि इथं दरवर्षी मित्रांनो खूप दुकानं येत असतात आणि मोठे एकदम गर्दी होत असते दर्शन घेण्यासाठी. तर बघू शकता इथं भज्याचे पण दुकान आहेत आणि परत खेळण्याचे दुकान आहेत. आणि मोहन शेठ ऐ मित्राचं हॉटेल आहे मित्रांनो भज्याचं. चला कर रे. हां, तर अशा प्रकारे मित्रांनो हे दुकाने आले आहेत आपल्या खेळण्याचे. परत आता राखी पौर्णिमा जवळ आली तर राखी पौर्णिमाचे साठी राखी पण आले आहेत. संपूर्ण तुम्हाला मी आता हे पण दाखवत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपला पहिला ब्लॉग बघितला नसेल तर बघू शकता नंदू Chatarkar यूट्यूब चॅनलवर. तर आता संध्याकाळचे मित्रांनो 5:45 वाजले आहेत आणि गर्दी थोडी कमी झाली आहे. तर सकाळी फुल गर्दी होती मित्रांनो मंदिरामध्ये, आता गर्दी कमी झाल्याच्यानं आपलं दर्शन पण चांगल्या प्रकारे होईल मित्रांनो. बघू शकता एकदम फुल मित्रांनो जंगल आहे आणि जंगलाच्या मधात मंदिर आहे महादेवाचं. तर भरपूर लोक येत असतात दर्शनासाठी लांबून. आपण पण आलो आहे, आपल्या जवळच आहे मंदिर. हळूहळू बघू शकता पाणीपुरी पण आहे इथं आणि नारळ पण आहे. तर बघू शकता छोटे छोटे दुकान येत असतात यात्रेमध्ये. आणि श्रावण सोमवारी मित्रांनो गर्दी होत असते दररोज. 5 जेवढे श्रावण सोमवार असतात 5, तर तेवढी खूप गर्दी होते मित्रांनो. तर आता आपल्याला नारळ घ्यायचा आणि महादेवाला व्हायचा आहे नारळ. तर समोर एक मंदिर मित्रांनो महादेवाचं आणि तिथं गुफा पण आहे. तर गुफाचा तुम्हाला दाखवला होता व्हिडिओ आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये. तर गुफा सध्या ती बंद आहे मित्रांनो आणि रांग आता कमी झाली आहे मित्रांनो आणि आपलं डायरेक्ट दर्शन होणार लाईव्ह. तर बघू शकता इथं आम्ही लहानपणी यायचो इथं आणि याच्यामध्ये उड्या मारायचो मित्रांनो. तर आता इथं म्हणजे पहिल्यासारखं राहिलं नाही, या झाडांवर उड्या मारायचो. तर बघू शकता अजून पण तशी झाडं आहेत मित्रांनो. नारळ कितीला आहे? घे एक नारळ. नाही, प्रसाद नंतर द्या, प्रसाद नंतर घेऊ ना.
पेढा नाही आणा.
हां 200 दिले ना, नंतर जाताना घेऊ. तर हे प्रवेशद्वार आहे मित्रांनो आणि या प्रवेशद्वारमधून आपल्याला एंट्री करायची आणि आतमध्ये मंदिर आहे. तर मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे यावेळेस सजावट केली आहे महादेवाच्या पिंडाची. बघू शकता प्रथम ही महादेवाची पिंड आहे आणि इथून दर्शन घेऊन परत आपल्याला आत जायचं. तर इथं आपण चपला काढू आणि चपला काढायच्या नंतर आपल्याला आत जाऊ. तर बघू शकता इथं पूजा करून डायरेक्ट आपल्याला आत जायचं आहे. तर हे प्रवेशद्वार आहे प्राचीन. तर अशा प्रकारे आपण तपोवनाचे असं दर्शन करण्यासाठी हर हर भोले हर हर भोले. तर बघू शकता मंदिरामध्ये एकदम फुल गर्दी मित्रांनो दर्शन घेण्यासाठी. तर हे झाड आहे मित्रांनो, भरपूर आहे. बघू शकता हे जांभळीचं झाड आहे, एकदम मोठं झाड आहे मित्रांनो, कधी बघितलं नसेल एवढं मोठं झाड आहे. तर बघू शकता प्रथम तुम्हाला त्रिशूळ दिसेल आणि हे आलं आहे मित्रांनो मेन मंदिर महादेवाचं, बघू शकता तुम्ही. तर प्रचंड गर्दी आहे मित्रांनो श्रावण सोमवाराची, एवढी गर्दी आहे की नारळ बघ तिथं फोड, तिथं फोड नारळ, इथं आण नारळ फोडायला. ए ए चुप रे, लहान आहे त्याच्या लहान. तर इथं आपण नारळ फोडू, एका ह्याच्यात फुटलं पाहिजेत फडकी तस. तर बघू शकता नारळ फोड आहे आणि समोर एक गुफा आहे मित्रांनो, ती गुफा पण तुम्हाला दाखवू. आणि इथं घंटा आहे मित्रांनो, बघू शकता किती मोठा घंटा लावला आहे इथं. आणि हा कोणीतरी दान केला असेल तर ज्याने दान केलं त्याने तसा घंटा लावला आहे. आणि हे संपूर्ण प्राचीन मंदिर आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि समोर बी तुम्हाला थोडंफार दाखवू, तुम्हाला बाहेरचं पण दाखवतो थोडं. आणि इथं एक समाधी आहे मित्रांनो, जी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली नव्हती. तर इथंच समाधी झाली आहे त्या महाराजांची, जे महाराज होते इथं समाधी होती. आणि एक झाड होतं मित्रांनो, आता ते झाड राहिलं नाही इथं, आणि इथं समाधी घेतलेली आहे. तर हे अशा प्रकारे मित्रांनो हे जंगल आहे आणि दरवर्षी मोठं हे जंगलमध्ये एकदम भयानक आहे. बघू शकता छोटे मंकी बघा, ते बघा बघा झाडावर, ते बघ ते बघ, दिसलं का? बघू शकता ते छोटे छोटे बांदर आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला मी बांदर दाखवतो आणि एकदम एन्जॉय करायला लागले. तर आतमध्ये जाऊ आपण आणि मंदिरामध्ये दर्शन घेऊ मित्रांनो. तर बघू शकता हे प्रवेशद्वार आहे मेन, आणि ते दोन म्हणजे 3-4 प्रवेशद्वार आहेत मित्रांनो. तर तुम्हाला मी संपूर्ण दाखवतोय मंदिर. तर आपण दर्शन घेऊ मित्रांनो, चला. तर मंदिरामध्ये आपल्याला बाहेरूनच दर्शन घ्यावं लागेल आणि प्रचंड एकदा गर्दी आहे मित्रांनो, आणि गर्दी असल्यामुळे काही जास्त रांगेत बाहेर नाही, आपण बाहेरून घेऊ दर्शन. एक मिनिट ये बाळा राजू, बाहेरूनच घ्यायचं का?
बाहेरून
हां तर खूप प्रचंड गर्दी आहे. हे मेन आहे, बघू शकता हे पिंड. तर बघू शकता हे पिंड आहे मित्रांनो, अशा प्रकारे महादेवाची पिंड आहे, बघू शकता तुम्ही. तर श्रावण सोमवारी मित्रांनो गर्दी असते या मंदिरामध्ये आणि आपण दर्शन करण्यासाठी येत असतो. खूपच खूपच गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कशी गर्दी आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, ही दुसरी पिंड आहे महादेवाची. हर हर महादेव. घ्या घ्या दर्शन घ्या फार. ए घे, उतर उतर खाली उतर खाली तसं. हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव. तर बघू शकता मित्रांनो, तिथं पैसे ठेवणार आणि पैसे फिरतात का ते बघणार आहे आपण आपल्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे इथं मूर्त्या ठेवल्यात आणि तिथं पैसे ठेवायचे आणि पैसे ठेवायच्या नंतर जर दगड फिरला तर तुमच्या इच्छा पूर्ण होते मित्रांनो. तर बघू शकता हा नंदी ठेवायचा आणि जर पैसे ठेवले जर असलं तुमचं नशीब तर फिरणार, नाही तर नाही फिरणार मित्रांनो. एक असं इथलं म्हणणं आहे. तर बघू शकता तुम्ही, बघू शकता ज्याची इच्छा असेल ज्याची इच्छा असेल तर मनापासून तर नक्की फिरतो मित्रांनो हा नंदी बैल, आणि तसं काही फिरणार नाही. ज्याची इच्छा असेल तर संपूर्ण फिरणार. बारावे मित्रांनो, एक बाहेर पण बारावे, एक मंदिरामध्ये पण बारावे. तर या बारामध्ये मित्रांनो हार फुलं हे टाकायला नाही पाहिजेत, कारण त्याच्याकडून पाणी एकदम घाण होते मित्रांनो. तर मंदिर पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मंदिर मित्रांनो, प्राचीन एकदम मंदिर आहे मित्रांनो आणि संपूर्ण हे मंदिर आहे. इथं राम आणि लक्ष्मण इथं राहून गेले मित्रांनो या तपोवनमध्ये आणि एकदम प्राचीन मंदिर आहे मित्रांनो हे तपोवन. तर पाठीमागं गुफा आहे मित्रांनो, ती गुफावरती पत्रा टाकला आणि पत्र्यावरती माती टाकली, ती गुफा बुजून टाकला आहे मित्रांनो. तर गुफा बुजून टाकायला नव्हता पाहिजे, काय प्रॉब्लेम आहे काय माहीत नाही आपल्याला, पण ती गुफा इथं बुजून टाकली मित्रांनो. मोठी गुफा आहे आणि त्या कोपऱ्यामध्ये अशी गुफा आहे मित्रांनो, इथं पत्र टाकेले आणि पत्राच्या वरती माती टाकेली. ती गुफा चालू करायला पाहिजे आणि दाखवायला पाहिजे प्रत्यक्ष लोकांना, जे भाविक येत असतात दर्शनाला त्यांना ती गुफा दाखवायला पाहिजेत. कारण इथं लक्ष नाही मित्रांनो थोडंफार, कारण थोडं लक्ष दिलं तर गुफा पण दिसेल आणि एकदम स्वच्छता पण राहील मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण इथं दर्शन करायला आलो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. बघू शकता भाविक इथं दर्शन घेण्यासाठी आले आहेत आणि गर्दी खूपच झाली आहे मित्रांनो मंदिरामध्ये. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गर्दी झाली आहे आणि लांबून लांबून मित्रांनो दर्शन करण्यासाठी भाविक आले आहे. तर आपण पण आलो आहे दर्शन करण्यासाठी. तर बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो एकदम प्राचीन मंदिर आहे मित्रांनो महादेवाचं.
आपण चालू आहे शनी मंदिराकडे मित्रांनो. आणि हे सभागृह बघा कशा प्रकारे हे एकदम प्राचीन आहे आणि वरती मंदिर पण आहे मित्रांनो प्राचीन आहे. इथं संपूर्ण गार्डन होतं, तर आता इथं गार्डन काहीच राहिलं नाही. इथं म्हणजे गार्डन म्हणजे भयानक गार्डन होतं मित्रांनो इथं. आता इथं गार्डन नाही काय नाही, फक्त एकदम असं एकदम खाली पडलं आहे. हे आहेत शनी महाराज, हे आहे मित्रांनो शनी महाराजाचं मंदिर. तर बघू शकता कशा प्रकारे मंदिर आहे. गेट पण तोड आहे मित्रांनो. जय जय शनी महाराज की जय. आपण आलो आहे गोशाळेमध्ये. तर इथं आता गाई मित्रांनो चरायला गेल्या आहेत आणि गाई सध्या इथे दिसणार नाहीत. इथं गाई कमसे कम 100 ते गाई इथं सोडलेल्या आहेत या देवस्थानमध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये. तर सध्या गाई चरायला गेल्या आहेत. आता इथं फक्त तुम्हाला 2 गाई बघायला भेटतील, बाकीचे गाई संपूर्ण चरण्यासाठी गेले आहेत. आणि हे मंदिर बघू शकता मित्रांनो, एकदम काही दिवसांना हे मंदिर पडणार मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो या मंदिराची हालत झाली, बघू शकता कशा प्रकारे मंदिराची हालत झाली. इथं बांधकाम नाही, काय नाही, सुविधा नाही, त्याच्यामुळे निसर्गरम्य वातावरण आहे आणि जंगल आहे मित्रांनो. इथं एकदम चांगल्या प्रकारे केलं तर मित्रांनो मंदिर अजून डेव्हलप होईल मित्रांनो. तर बघू शकता हे मंदिर आहे अशा प्रकारे. तर आईचं मंदिर आहे. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हे जुनं मंदिर आहे मित्रांनो एकदम. तर आपण आलो आहे जंगलामध्ये. तर बघू शकता निसर्ग तुम्ही जंगलाचा कसा जंगल, संपूर्ण जंगल आहे मित्रांनो. जिकडे नजर जाईल तिकडं जंगलच जंगल दिसेल तुम्हाला, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपल्याला आता थोडं महाप्रसाद घ्यायचा आणि 2 लहान मुली त्यांना गंध घ्यायचं, तर थोडं खरेदी करावं लागेल आणि खरेदी केल्याच्या नंतर आपण घरी निघणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. तर असाच ब्लॉग तुम्हाला आणत राहील मित्रांनो. आणि हे तपोवन हे महादेवाचं मंदिर आहे, प्राचीन आहे मित्रांनो आणि एकदम जंगल आहे मोठं मित्रांनो. तर आपला पहिला ब्लॉग तुम्ही बघितला असेल कशा प्रकारे ब्लॉग तुम्हाला दाखवला आहे आणि हे दुसरा ब्लॉग दाखवते मित्रांनो परत तपोवनचा महादेव मंदिरातला. तर आता महाप्रसाद बघू आणि महाप्रसाद घेऊन आपण पुढे जाऊ, बघू कशा प्रकारे तर महाप्रसाद आहे. आणि राजूला जर महाप्रसाद आवडला तर तेच घेणार आपण. ए, तुला कोणता घ्यायचा महाप्रसाद? काय घ्यायचं रे? अरे काय चिवडा खातो रे?
कसा आहे चिवडा?
चिवडा आहे वाकस आहे. तुला काय घ्यायचं? हां, तर हे चिवडा आहे, पापडी आहे आणि गुळपट्टी आहे. परत इथं अनेक प्रकारच्या गुळपट्ट्या आहेत, म्हणजे दोनच गुळपट्ट्या आहेत आणि पेढा पण आहे. तर बघू कशा प्रकारे. तर घे ना, तुला किती किलो यायचा? 2 किलो घे.
नाही नाही, 2 किलो घ्या घ्या. 50 50 ग्राम द्या पापडी चिवडा.
पटकन घ्यायचं. तर ही परत काय
दोन्ही 100 ग्राम करा, 50 50. हा मिक्स 50 50 करा हे.
गुळपट्टी, ही पांढरी गुळपट्टी मित्रांनो बघू शकता तुम्ही.
हो, 50 आहे का? 50 का?
ही बघू शकताय साखरपट्टी आहे.
खाता घरी खात नाही चिवडा?
ही कशी पाव आहे मित्रांनो? विदर्भातली पाणीपुरी आपण आता खाणार काय आणि ट्राय करणार आहे. तर कशा प्रकारे पाणीपुरी बघू शकता, मिरचीचा ठेचा आणि कांदा आणि बटाटा आणि एकदम पाणी.
मालेगाव पाणीपुरी फेमस फेमस आहे.
तर आपल्यासमोर आता पाणीपुरी येणार थोड्याच वेळात आणि आपण टेस्ट करून बघणार. तर आपले चाइल्ड पण आले सोबत, तर त्यांना गोड गोड पाहिजेत, आपल्याला तिखट पाहिजेत. तर ही विदर्भातील पाणीपुरी मित्रांनो फास्ट आहे आणि आता बघू ट्राय करून. आता वरतून ठेचा टाकून द्यायचा, थोडा कांदा टाकायचा आणि टेस्ट करून बघायची.
एकच नंबर. एकच नंबर आहे. है का? ते खाली बरं खाली.
एक नंबर आहे,
पलीकडे माझे एक नंबर. क्वालिटी क्वांटिटी कसं आहे?
एक नंबर पाणीपुरी. थोडं फक्त काळ मीठ कमी.
जास्त टाका अजून. काळ मीठ कमी मामाचं, पण मामा म्हणतात डबल टाकतो जास्त. आता टेन्शन घेऊ नका.
तर अशा प्रकारे आपण आज विदर्भातली पाणीपुरी ट्राय केली. पुण्यामधली खाऊन खाऊन वैतागलो आता. आता जरा आपल्या विदर्भातली पाणीपुरी ट्राय करून बघू म्हटलं.
विदर्भातले खा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आपण तपोवन दाखवलं आहे महादेवाचं मंदिर. एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो महादेवाचं मंदिर दर्शन करायला तुम्ही नक्की या, व्हिजिट द्या तपोवनला. आणि मित्रांनो वाशिम जिल्ह्यातील हे तपोवन मंदिर आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे Chatarkar Nandu, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हर हर भोले.